Good morning friends. तर नवरात्री येण्याआधी आपण घर एकदम स्वच्छ क्लीन करत असतो. मलाही जेवढं जमलं तेवढं घर क्लीन केलेलं आहे आणि बॅकयार्ड राहिलं होतं. पावसाळा सुरू झाला ना तेव्हापासून प्रॉपर डीप क्लीन इथलं झालंच नव्हतं. आज म्हटलं की सकाळी उठल्यावर हे काम करावं म्हणून टेरेस फक्त स्वच्छ असा झाडून घेतला आहे आणि तो आम्हाला क्लीन करायचा आहे, अगदी डीप क्लीन. ते मात्र आम्ही दिवाळीच्या आधी करू. आता मात्र फक्त रेग्युलर जे क्लीनअप असते तेच आम्ही केलेलं आहे. हाऊस टूर केली होती ना तेव्हासुद्धा घर क्लीन झालं होतं आणि त्यानंतर गणपतीमध्ये सुद्धा. त्यामुळे मला फारसं म्हणजे घर क्लीन करावं लागलं नाही, अगदी बेसिकच डस्टिंग मी केलं आहे. छान अशी फरशी बाहेरची धुवून झालेली आहे. या कुंड्यासुद्धा धुतल्या, झाडांना पाणी घातलं, तुळशीसुद्धा छान अशी धुतलेली आहे.
इथं आल्यापासून ना क्लोजेट असं क्लीन झालंच नव्हतं. कपाट सगळं छानपैकी आवरून घ्यावं. तसंही नवरात्रीनिमित्त बेसिक क्लीनअप मी घरातलं करतच आहे. त्यामध्ये हा एक पार्ट होताच माझा खूप दिवसांपासून करायचा. तर ज्या साड्या नेसत नाही आहे ना मी फारशा, तर त्या अशा बॅगमध्ये घालतीये, म्हणजे व्यवस्थित त्या राहतील आणि हेवी असल्यामुळं फारसं नेसणंसुद्धा होत नाही. माझ्याकडे अशा बॅग फारशा नाही आहेत, तर काय करणार आहे, ऑनलाईन अशा प्रकारच्या बॅग मिळतात का बघेन आणि त्या घेईन. उरलेल्या साड्या अशाच आता फोल्ड करून ठेवते. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी माझा लग्नाचा शालू पाहिला नसेल <laughs> तर हा माझा लग्नाचा शालू आहे, उलटा फोल्ड करून ठेवला होता तो तसाच आहे. खूप वर्ष झालं, म्हणजे 16 वर्षापूर्वी नेसला होता, त्याच्यानंतर काही योग आला नाही शालू नेसण्याचा. US मध्ये असताना हा घेऊन गेले नव्हते, इथंच ठेवला होता, त्यामुळं नेसणं झालं नाही ॲक्च्युली. आणि वटपौर्णिमा होती ना तेव्हा मला आवर्जून हा नेसायचा होता. तर सध्या त्याचा ब्लाऊज बसेल की नाही माहीत नव्हतं, म्हणून याच्याकडे फारसं मी लक्ष दिलं नाही. नेक्स्ट टाईम नेसेन. सगळ्यात स्पेशल साडी मी दाखवतीये ही आहे, अजून मी नेसलेली नाही आहे. जेव्हा महालक्ष्मी दर्शनासाठी आम्ही गेलो होतो ना तेव्हा त्यांनी आम्हाला दिली होती. तर मी नक्की एकदा ही एखाद्या सणावाराला नेसेन. तर ही मी बाजूलाच ठेवत असते, अजून नेसलेली नाही आहे. आणि इथं बॅगमध्ये ज्या साड्या आहेत ना, अशा 4-5 साड्या माझ्याकडे आहेत, तर त्यासुद्धा एका साईडला ठेवते, मिक्स करणार नाही आहे माझ्या साड्यांमध्ये. काय होतं माहिती आहे का, कोण आपल्या घरी आलं गेलं की त्यांना पटकन उचलून देता येईल ही साडी, नाही का. तर अधूनमधून कोणी ना कोणी पाहुणे आपल्या घरी येत असतात आणि पहिल्यांदा आल्यानंतर आपल्याकडे असं ओटी भरताना किंवा हळदी कुंकू लावून पहिल्यांदा येतं म्हणून साडी देत असतं. सो येस, अशा 4-5 साड्या आहेत, तर त्यासुद्धा मला ह्या सगळ्या गोंधळातून काढून ना <laughs> बाहेर ठेवायच्या आहेत. ज्या सगळ्या साड्या आहेत ना त्यामध्येच ह्या मिक्स होऊन गेल्या होत्या, तर आज सगळ्या शोधणार आहेत. खालच्या कप्प्यात आहेत नवीन साड्या, तर त्या एका साईडला ठेवते. फक्त एक साईडचं क्लोजेट मी आज लावणार आहे आणि या साईडला सुद्धा भरपूर साड्या आहेत. सो आज हे लावून घेते आणि उद्या हे लावते. तर ही साडीसुद्धा खूप छान आहे, अजून मी नेसलेली नाही आहे. तर या न नेसलेल्या साड्या आहेत ना मला या बाजूच्या क्लोजेटमध्ये ठेवायच्या आहेत. या क्लोजेटमध्ये न नेसलेल्या साड्या आहेत आणि या वापरलेल्या साड्या आहेत. तर बघूयात आज किती काम होतंय. सो आज भरपूर काम आहे. पूर्ण हे क्लीनअप करून घेते. आणि ब्लॅक कलरच्या ज्या साड्या आहेत ना त्या मी एका साईडला ठेवेन, कारण त्या फक्त संक्रांतीलाच मी वापरत असते. सणाला आपण ब्लॅक वापरत नाही संक्रांत सोडून. तर अशा माझ्याकडं दोन ब्लू साड्या आहेत. ही जी साडी दिसतीये ना, ती मी घेतली होती इथं आल्यानंतर गुढीपाडव्याला आणि मला खूप खूप आवडली होती. माझ्याकडे असा कलरही नव्हता. आणि ही साडी आहे ना, मला आत्यांनी घेतली होती त्यांच्या मुलीच्या लग्नात आणि त्या आधीच लग्नाच्या आधी घेऊन आल्या होत्या. ब्लाऊज शिवायला वेळ लागतो ना, म्हणून म्हटल्या होत्या की आधी घेऊन आले, त्यामुळे लग्नात तुम्हाला नेसता येईल. त्या घेऊन आल्यामुळं नाही म्हणता आलं नाही, माझ्याकडे हा कलर आहे असं ते म्हटलं, दोन ब्लू तर दोन ब्लू. आता मी काय करणार आहे, ही साडी मी जी घेतली होती माझ्यासाठीच ठेवेन. ब्लाऊज तर मी कशावरही यूज करेन, हरकत नाही. आणि या साडीचा ड्रेस पूर्वासाठी शिवून घेईन. आणि आजकाल ना अशा काटापदरांच्या साड्यांचे सुद्धा खूप सुंदर सुंदर ड्रेस शिवून मिळतात. पैठणीचे तर खूप छान छान ड्रेस मी पाहिले होते, कुर्ते वगैरे. सो पूर्वाला या साडीचा आणि या साडीचा ड्रेस शिवण्याचा माझा विचार आहे. तिला पण विचारते आणि एकदा तिला घेऊन जाते आणि तिच्या आवडीप्रमाणे ड्रेसची जी काही फॅशन असेल ती सांगेल आणि तिला ड्रेस शिवून घेता येईल. दिवाळीपर्यंत मिळतील सुद्धा जर आता शिवायला टाकले तर. दिवाळीला तर ड्रेस घेणारच आहोत.
आता कपाट आवरताना ना मला असा एक बॉक्स मिळाला. एकदा एक साडी घेतली होती ना, अशा बॉक्समधून आली होती आणि आता ती मी व्यवस्थित ठेवून बघते. ही आयडिया पण छान आहे ना, म्हणजे बॉक्समध्ये साडी घालून ठेवल्यानंतर एकावर एक भरपूर साड्या अशा बसतील आणि बॅगमध्ये सुद्धा घालता येईल. आत्ता कपाट लावताना ही आयडिया आली की जे कम्फर्टेबल आहे ना ते ऑनलाईन बाय करता येईल, कारण माझ्याकडे बॉक्सही नाही आहेत आणि बॅगसुद्धा नाही आहेत.
तर या साडीवरचं हे ब्लाऊज आहे, खूप खूप सुंदर आहे. मला खूप आवडलं हे ब्लाऊजची फॅशन वगैरे. जशी मी सांगितली होती तशीच शिवली आहे. पण सांगते काय झालं, तो म्हणजे इथं दिसेल, फक्त मी एक तास, एक किंवा दीड तास एवढंच हे ब्लाऊज घातलेलं आहे आणि हे खिसल्यासारखं झालंय. माहीत नाही कापड खराब होतं की काय, पण ब्लाऊजची एवढी शिलाई माझी वाया गेल्यासारखं मला वाटतीये. आणि असं झाल्यामुळं माझा मूड थोडासा ऑफ झाला होता तेव्हा. आणि साडीचा प्रॉब्लेम असा झाला की मी एकदा नेसली आणि त्याच्यानंतर आणखीन एका कार्यक्रमाला मला नेसायची होती, नेसली आणि ती इतकी फुगत होती आणि नीट बसत नसल्यामुळं मला रन टाईमला ती साडी म्हणजे ही साडी काढावी लागली आणि मी दुसरी नेसून गेली होती. ही साडी मला खूप आवडते तशी, पण याचा निऱ्या प्रॉपर येत नाहीत आणि खूप फुगते ना, वेगळंच हे आहे म्हणजे फुगणारं. मला माहीत नाही आता व्हिडिओमध्ये कसं दिसतंय. असो, काय करणार.
कपाट असं छान ऑर्गनाईज केलेलं आहे आणि हा रिकामा कप्पा दिसतोय ना, तिथं मला साड्या ठेवायच्या आहेत. नवरात्रीच्या 9 साड्या मी बाजूला काढल्यात. पहिल्या दिवशी पिवळा कलर आहे, दुसऱ्या दिवशी हिरवा. हा ना मेहंदी कलरमध्ये येतो, प्रॉपर असा ब्राईट हिरवा नाही आहे, पण माझ्याकडे हिरवी साडी आहे, वाटली की ती नेसेन. तिसरा दिवस ग्रे कलरचा आहे, त्याच्यानंतर ऑरेंज कलर, व्हाईट कलर आहे, रेड कलर आहे, त्याच्यानंतर रॉयल ब्लू, पिंक आणि पर्पल. ही पैठणी साडी आहे, ड्रायक्लीन करूनच मी ठेवली आहे. आणि लास्टचा कलर आहे हा मोरपंखी कलर. तर नवरात्रीमध्ये हेच कलर घालायला पाहिजे असं नाही, पण आहे तर घालायला काय हरकत आहे. जेव्हा आपण कपाट उघडतो ना, आपल्याकडं सगळ्या प्रकारच्या आणि सगळ्या रंगांच्या साड्या मिळतात. पण ठेवलेल्या आहेत, बघू आता त्या दिवशी नेसेन की नाही.
सो आत्ता मी ओमकारला ट्युशनला ड्रॉप करून आली आहे. तर त्याचे ट्युशन होईपर्यंत, म्हणजे तो घरी येईपर्यंत ना मी पटकन कुकर लावती आहे डाळ भात. सो येस, आणि पुन्हा 6 वाजता मला जायचं आहे भोंडल्याच्या प्रॅक्टिसला. हॅलो फ्रेंड्स, तर आत्ताच आमची भोंडल्याची प्रॅक्टिस झालेली आहे आणि जवळपास 7:15 वाजले आहेत. मला घरी जायचं आहे आणि मुलांना जेवण वगैरे देऊन मी सुद्धा जेवण करणार आहे. आणि त्यानंतर पुन्हा मला इथं 8ला यायचं आहे. 8 ते 9 गरब्याचं प्रॅक्टिस आहे. 5ला ओमकारला ट्युशनला ड्रॉप केलं आणि त्याच्यानंतर कुकर वगैरे लावला, स्वयंपाक केला. त्याच्यानंतर 6ला मी इथं आले. त्यामध्येच म्हणजे प्रॅक्टिसच्या मध्ये जाऊन ओमकारला पिक करून घरी सोडलं. पुन्हा मी इथं आले आणि आता 7:15 वाजलेत. मी आता पटकन निघते, कारण डिनर वगैरे करून परत 8ला इथं यायचं आहे ना. 8 असेच वाजतात नेहमी. मी <laughs> म्हणजे उशिराच येते 5-10 मिनटं. 8ला म्हणजे शार्प पोचतच नाही आहे, कारण हे करून जायचं म्हटल्यानंतर थोडासा उशीर होतो, पण हरकत नाही. 10, 10:15पर्यंत इथंच असते. सो यस, जेवण करून आल्यानंतर बरं पडतं, जिरतं सुद्धा, कारण 10:15ला जाऊन जेवायचं म्हटल्यानंतर मग 11पर्यंत झोपायला होतं आणि खूप टायर्डनेस येतो. आत्ताच माझं डिनर झालं आणि 8:10 झालेले आहेत. मी आता गरबा प्रॅक्टिसला जाते. 8 ते 9 एक प्रॅक्टिस असतं आणि 9 ते 10 एक असतं. 8 ते 9 जे आहे ना तो परफॉर्मन्स आहे, आम्ही त्या दिवशी करणार आहोत. त्यामुळे एक ग्रुप बनला आहे आणि खूप छान 8-10 दिवस झाला आम्ही प्रॅक्टिस करतोय. आणि 9 ते 10 आहे ना तो कॉमन आहे, सगळेच आम्ही एकत्र येतो आणि गरब्याची प्रॅक्टिस करत असतो. सो 9 दिवस सगळे एकत्र करतील, पण शेवटच्या दिवशी ना असे 2-3 ग्रुप आहेत आणि ते छान छान असे परफॉर्मन्स करणार आहेत, म्हणजे गरब्यामधले छान छान गाण्यांवर. सो येस, मला ऑलरेडी 10 मिनटं लेट झालेला आहे, तिथे गेल्यानंतर भेटते.
6:30 वाजलेत. अनेकदा करायचं का स्मिता? करायचं अनेकदा? बघू नुसतं एक तर उशीर आले आणि लगेच जायचं म्हणतीये. 7:30ला पुन्हा आम्हाला जायचं आहे भोंडल्याच्या प्रॅक्टिसला, त्यामुळे थोडीशी गडबड झाली ना. नवरात्रीतले 9 दिवस खूप छान पद्धतीने आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. तर याच्यामध्ये ना गरबा दांडिया तर होणारच आहे, त्याचबरोबर भोंडला सुद्धा. सो आम्ही काय करतोय माहिती आहे का, भोंडल्याचा खूप छान कार्यक्रम इथं होणार आहे. वेगवेगळे असे कार्यक्रम ठेवले आहेत, जसे आपले पारंपरिक खेळ असतात ना ते आहेत, भोंडल्याची जी गाणी आहेत ती आहेत, पारंपरिक खेळामध्ये सूप घेऊन, घागर घेऊन, लाटणं घेऊन जे असतात ना, फुगडी, झिम्मा, ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. तर जवळपास 7 वाजलेले आहेत, मैत्रिणी आत्ताच गेल्या. डिनर तर प्रिपेअर करून ठेवलेला आहे, 15-20 मिनिटात मी रेडी होते आणि डिनर करूनच मी जात असते. सो आज लवकर घरी येणार आहे, 9-9:30 पर्यंत मी घरी येईन आणि त्याच्यानंतर उद्या मुलांच्या शाळेची तयारी सुद्धा. सो येस, असं भरपूर बिझी असल्यामुळे ना व्हिडिओ करायला जमत नाहीये, प्रॅक्टिसला जावं लागतं, त्याच्यानंतर मुलांचा अभ्यास असतो. पूर्वाची परीक्षा संपली आहे पण ओमकारचे 2 पेपर अजून राहिलेले आहेत ना, त्यामुळे थोडंसं आणखीन वेळ त्याच्यामध्येही चाललेला आहे. चला तर आमचं आता भोंडल्याचं प्रॅक्टिस झालं. जवळपास 7 भोंडल्याची गाणी घेतलेली आहेत आणि आता दुसरा ग्रुप आलेला आहे, तो आहे गरबा दांडियाचा. येस, तर आता ते प्रॅक्टिस आम्ही करतोय. तर आज ना स्कर्ट घालून यायचं होतं, मला इतकी घाई झाली की स्कर्ट शोधायला वेळच नाही मिळाला. 9:30 वाजल्यात आणि आम्हीच लाईट्स बंद करून चाललेलो आहोत.
अवघड भांड्यांचं तेवढं पाळा.
पुरणपोळी करून आलेस ना त्यामुळे, पुरणपोळी करून आलेस त्यामुळं गरब्याचं छान प्रॅक्टिस झालं आणि आम्हीच लास्ट राहिले, गप्पा मारत उभं होतो. आणि मॅडमने एक रील सुद्धा बनवली आहे. आणि दुसऱ्या मॅडम आहेत ना, ही माझी मैत्रीण, नवीन एक मैत्रीण दिसेल, आशा भोसले, आणि आज पुरणपोळी करून आली आहे आणि आता म्हणते घरी गेल्या भांड्याचा ढीग पडलाय. तर कहाणी घर घर की आहे.
चला, अशी मजा येते, त्यामुळेच येत असतो आम्ही सगळी घरची कामं आवरून थोडंसं fun. Yes.
Good morning friends. तर आज आहे नवरात्रीतला पहिला दिवस आणि सकाळी उठल्या उठल्या माझी पूजा सुरू आहे. छान असे देव घासून पुसून चकचकीत केलेले आहेत आणि पटकन पूजा करून घेते. मुलं शाळेला गेल्यात त्यामुळे मला आता निवांत वेळ मिळेल पूजा करण्यासाठी.
तर अशी एक कुंडी ठेवली आहे आणि या कुंडीमध्ये ना खाऊच्या पानाचा वेल लावलाय, खूप छान आलाय ॲक्च्युली. या पानाची जी व्हरायटी आहे ना त्याचं नाव मला माहिती नाही आहे, पण पानं आहेत ना खूप छोटी छोटी अशी आहेत. तुम्ही टेरेसवरील पानाचा वेल पाहिला असेल, खूप मोठा आलाय आणि त्याची पानं खूप अशी मोठी मोठी आहेत. याची मात्र खूप छोटी छोटी आहेत, पण टेस्टी खूप आहेत हे खायला. ही पानं मला खूप आवडतात. आणि इथेच ना आणि इथं सुद्धा ना पानाचा असा वेल लावलाय. अगदी एक देठाचं पान असतं ना ते इथं खोचलं होतं आणि इतका छान आणि मोठा वेल आला इथं. ही मात्र मोठी पानं आहेत आणि टेरेसवर हीच व्हरायटी आहे, याला नागवेल असं म्हणतात. तर पूजेसाठी मला थोडीशी पानं काढून घ्यायची आहेत, पण ही मोठीवाली काढणार नाही आहे, देव छोटे आहेत ना त्यामुळं ही पानं न काढता ही घेते, त्यामुळे देव छान बसतील या पानांवर.
खूप छान अशी माझी पूजा झालेली आहे आणि इथं थोडंसं डेकोरेशन मी करते आहे. माझ्याकडे असा उरली बाऊल आहे, त्याच्यामध्ये मी पाणी घालते आहे. पाणी भरल्यानंतर त्याच्यामध्ये मी फुलांच्या पाकळ्या टाकणार आहे, त्यामुळे खूप छान आणि फ्रेश वाटतं. आणि पाण्यामध्ये जेव्हा आपण फुलाच्या अशा पाकळ्या घालतो ना त्या खूप दिवस टिकतात.
आता नवरात्री आहे त्यामुळं ना हळदी कुंकू खूप महत्त्वाचं असतं, म्हणून तशा पद्धतीनं काहीतरी डेकोरेशन असावं असं मला वाटत होतं.
ही
म्हणून साईडला हे जे दिसतंय ना लाल कलर आणि पिवळ्या कलरमध्ये जी रांगोळी असती ना ती मी भरली आहे आणि त्यामुळं खूप छान वाटतंय, जसं की मी हळदी कुंकूच या बाऊलमध्ये भरलेला आहे असं दिसतंय.
हे डेकोरेशन आणखीन छान वाटावं म्हणून मी विड्याची जी पानं होतीत ना तीसुद्धा इथं ठेवती आहे. म्हणजे लाल, पिवळा आणि हिरवा कलर किती छान दिसतोय ना. आणि तशीही आपल्याकडे विड्याची पानं भरपूर आहेत खायलासुद्धा आणि असं डेकोरेशन करायलासुद्धा किती छान ना. मी पूजा तर खूप छान केलेली आहे आणि आज माझा उपवाससुद्धा आहे. घटस्थापना केलेली नाही कारण माझ्या सासूबाईंकडे घट बसत असतात. तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या व घटस्थापनेच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा.